अजित पवार येत्या रविवारी नांदेडमध्ये येणार आहेत आणि त्यानिमित्तानं नांदेडमध्ये मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी करून वातावरण निर्मिती करण्यात आली आहे. पण या बॅनरवर माजी मंत्री धनंजय मुंडे यांना अजिबातच स्थान दिलेलं नाही. बॅनरवर मुंडे यांचा फोटो तर सोडाच, साधा उल्लेख सुद्धा दिसेनासा झालाय. त्यामुळे पक्षानं मुंडे यांच्यापासून अंतर ठेवलंय की काय अशी चर्चा रंगली आहे. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी आवेश तांदळे सध्या आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. आवेश, या बॅनरचे सध्या दृश्य आपण प्रेक्षकांना दाखवतोय, ज्याच्यावर धनंजय मुंडे यांचं नाव सुद्धा नाहीये, फोटो सुद्धा नाहीये. जे प्रकरण घडलंय, राजीनामा द्यावा लागलाय, त्यामुळे हे अंतर ठेवलं जातंय पक्षाकडून असं म्हणायचं का?
संतोष देशमुख हत्या प्रकरणी धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर आपल्याला माहित असेल की धनंजय मुंडेवर विरोधकांनी टीका केली होती. 23 मार्चला अजित पवार यांच्या उपस्थितीत मोठा पक्षप्रवेश आहे. अशोकराव चव्हाण यांचे मेहुणे भास्करराव खतगावकर यांचा पक्षप्रवेश आहे. पण नांदेड शहरात जागोजागी बॅनर लागले आहे, पण त्या बॅनरवरून धनंजय मुंडे यांचा फोटो गायब आहे. यापूर्वी सुद्धा एक मोठा पक्षप्रवेश नांदेडमध्ये झाला होता, त्यावेळी सुद्धा धनंजय मुंडे यांचा फोटो कुठेही लावण्यात आलेला नाही. आणि अशा तऱ्हेनं मराठवाड्यात एक मोठा नेता राष्ट्रवादीचा, त्याचाच जर बॅनर फोटो गायब आहे तर नक्कीच पक्षाने त्यांच्यापासून दुरी ठेवली आहे असं म्हणावं लागेल रिद्धी. कारण की अजित पवारच्या आतापर्यंत हा दुसरा दौरा आहे. दोन्ही दौऱ्यात धनंजय मुंडे यांचा बॅनर कुठेही फोटो नाही की साधा उल्लेख सुद्धा नाही. त्यामुळे हा खरंच राष्ट्रवादीची भूमिका असेल की मराठवाड्यात तरी धनंजय मुंडेला इथून दूर ठेवलं पाहिजे, कारण मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात मराठा विरुद्ध ओबीसी असं सुद्धा जरांगे आंदोलनात आपण बघू शकतो दोन समाज आमने सामने आले होते. त्यामुळे कदाचित राष्ट्रवादीने इथे दुरी ठेवली असेल रिद्धी.
जी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी आवेश.